नमस्कार मंडळी, Dr Kirti Lokhande चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत लग्नविधींसाठी लागणारी सामानाची संपूर्ण लिस्ट किंवा यादी. साखरपुड्यासाठी लागणाऱ्या सामानामध्ये 1.5 किलो साखरेचा पुडा, 1 किलो गूळ, 1 किलो खारीक, कुठल्याही प्रकारची 5 फळं, अख्खे धान्य, तांदूळ, चहापत्ती, सुपाऱ्या, पिसं, करदोडे, नागवेलीची पानं, पेढे, नारळ, दागिन्यांमध्ये बोटातील अंगठ्या, कानातले, राणीहार, ठुशी, पैंजण, कमरपट्टा, वेगवेगळ्या प्रकारचे सौभाग्य अलंकार, sari, blouse, nail paint, one piece, sari pin, मेकअपचे सामानामध्ये बांगड्या, टिकली, मेहंदीचे कोन, लिपस्टिक, परफ्यूम, नथ, कंगवा, क्रीम, फाउंडेशन, काजळ, मेकअपचे किट, आयलायनर, आरसा, चप्पल, पर्स, हळदी कुंकूचा करंडा, compact powder, chocolates, safety pin, hair pin, hair band, रुमाल आदी हवं. ड्रायफ्रूट्स वेगवेगळ्या प्रकारचे पण आणतात. घड्याळ, मोबाईल आणि सुटकेससुद्धा आणतात. वधूपक्षाकडून नवरदेवाकडील बायकांसाठी साडी, पिसं किंवा एखादी वस्तू भेट म्हणून देतात. पूर्वीच्या काळी लग्न मुहूर्ताच्या वेळी 5 बायकांना बोलवून हळद दळली जायची, गहू पाखडत तिखट तयार करत, या प्रकारे मुहूर्त करत असत. करोडे बनवले जायचे. गव्हाच्या चिकाच्या कुरडया, पापड, शेवया आणि पाठीवर फोडण्याचे पापडसुद्धा तयार करून घ्यायचे. मुहूर्ताच्या पूजेसाठी सुपडं, टोपलं, झाडायचा फळा म्हणजे झाडू, जाते, पाटा वरवंटा, खलबत्ता मुसळ, समई, डेकोरेशनचं सामान, 7-8 सुपाऱ्या, पांढरं कापड, हळकुंड, गहू, हळद आणि कुंकू हे सर्व सामान लागतं. सर्वात प्रथम कुलदैवताच्या ठिकाणी आणि कुलदेवीला जाऊन नमस्कार करून लग्नपत्रिका देतात आणि आमंत्रण देतात. हळदीच्या कार्यक्रमाला तोरण ताटी लागते आणि खोबऱ्याच्या वाट्या 9, 7 किंवा 8 अशा कुळातील परंपरेनुसार लागतात. खानदेशमध्ये हळदीच्या वेळी बेमाथन भरायची पद्धत आहे. बेमाथनसाठी बेमाथन लागते. आंब्याच्या खालची काळी माती आणतात. हळदीने पिवळ्या केलेल्या पांढऱ्या पट्ट्या 4 असतात. सोंदळ, आंबा आणि आघाड्या यांचे डहाळ्या आणतात. याशिवाय सुतळी, उपरणे, टोपी, गहू, गव्हाच्या चिकाचे पापड, कुरडया आणि कणकेच्या छोट्या छोट्या पोळ्या असतात. विदर्भामध्ये हळदीच्या आधी देवकुंडी करतात. त्यासाठी माठ, फडकं, सराऊ, घोंगडं, कुसा, लाल कापड, लाटी, पांढरा दोरा, ज्वारीचं कणूस, धांड्याचा सर, गूळ, हळद, कुंकू, गुलाल, अक्षत, अगरबत्ती, कापूर, पूजेची सुपारी, पिवळी ज्वारी, सांडोळी, कुरडई, उपरणे, नंदादीप, चितळी ताट आणि छोटी गटी आणि माचीस, गहू, खोबरे, जव, तेल, नागेलचे पानं आणि काळी माती लागते. पूजेच्या ताटामध्ये हळद, कुंकू, तांदूळ, गुलाल, ज्वारीचे पिवळे केलेले दाणे, शेवया, सुताचा धागा, आमोला भात, दिवा आणि आगपेटी इतकं साहित्य लागतं. उकिरडा पूजनासाठी हातोयाचे ताट, पिठाचे दिवे म्हणजे कणकेचे 5 दिवे, 5 चपात्या, लाटी आणि 1 रुपया असं लागतं. हळदीसाठी 2 पाट, 1 ताट, तांब्याचे 2 तांबे, चौरंग 1, आसन 3, पांढरं धोतर, काशाची वाटी, 5 कुरुकल्या, हळदीची साडी, गरसोईची बॅग, गहू 1 पाव, तांदूळ 1 पाव, सुपारी 2, नारळ 1, चिल्लर 5 आणि गुळाचा खडा, नागवेलचे पानं, देवसुपारी इत्यादी सामान लागतं. लग्नचिठ्ठीच्या सामानामध्ये 250 नागवेलची पानं, 2.5 किलो गूळ, 1.5 किलो खारीक, 17 खोबऱ्याच्या वाट्या, 1 पाव पेढे, 2 नारळ, सूटकेस आणि बाकी सामान, दागिने, कुंकू आणि मसाल्याचा पुडा हा दुकानदार देतो. हळदीनंतर खानदेशमध्ये गौरघर तयार करतात. यासाठी गौरघराची मडकी आणतात. गहू, लामण दिवा, हा दगडी लामण दिवा असतो, यामध्ये मोठी लांब वात तयार करतात. तेल लागतं, सुताचा धागा, छोट्या पोळ्या असतात 70, 35 35ची 2 बंडलं करतात. पानं असतात, सुपाऱ्या असतात, गोत्राच्या पुड्या असतात, जांभूळची पाने, ज्वारीचे पिवळे दाणे आणि शेवया हे सगळं सामान लागतं. विदर्भामध्ये नांदोळ दिवा लावतात. त्यासाठी पाट्यावर पाटा, नांदोळ, मोठी वात, खारीक, खोबरं, बदाम, हळकुंड, तांदूळ, गहू, लाटी आणि तेल हे सगळं सामान लागतं. विदर्भामध्ये अयक काढला जातो. यासाठी 5 तांबे, कापूर, तांदूळ, कणिक, पान, तूरडाळ, सांडोळी, कुरडई, सुपारी, 5 पिठाचे दिवे आणि मंद्रा म्हणजे खाक असतं. नवरदेवाला फराळ लागतो. त्यासाठी शेव, चिवडा, बुंदी, लाडू, फळं, ड्रायफ्रूट, कंगवा, पावडर, कुंकू, तेल, फळा आणि आरसा हे नेतात. रुखवंतासाठी शेव, चिवडा, बुंदी, लाडू, मानाचे पैसे सहसा 1000 रुपये देतात. फुलांचे गजरे नेतात. पॉपकॉर्न आणि मुरमुऱ्यांचे गजरेसुद्धा नेतात. आणि मुलीकडच्यांना मुलाकडे देण्यासाठी 5 शेर कणिक, तांदूळ 1 शेर, खोबऱ्याची वाटी, गूळ आणि 2 पिसं 51 रुपये हे पण देतात. अक्षदा झेलण्यासाठी तांदूळ, दोरा, 5 सुपाऱ्या, नागवेलची 11 पानं, 5 हळकुंड, 1 नारळ, 1 खोबऱ्याची वाटी, 1 पाव गहू, 1 पाव तांदूळ, चिल्लर पैसे 11 रुपयाचे, गंगाळ, तांब्या आणि पेढे लागतात. श्रीमंत पूजनासाठी 1 पाव गहू, 1 पाव तांदूळ, पेढे, हार, गुच्छ, खोबरं, करदोळा, 11 रुपयाची चिल्लर, नागवेलची पानं, गूळ, सुपाऱ्या, गंगाळ, तांब्या, 2 तांबे लागतात, 2 पाट लागतात. वरमाईची ओटी भरण्यासाठी ओटीचं सामान, गहू, पीस आणि 51 रुपये नारळ आणतात. वेणी, गजरे आणतात.
लग्न लागल्यावर तुपाची फुलवात, कुंकू, अक्षदा, पेढा, हार, गुच्छ हे सगळे दोन दोन, गंगाळ, कणकेचा गोळा आणि तांब्या लागतो. होमविधीसाठी विड्याची पानं, तूप, तीळ, जव, गौऱ्या, 21 सुपाऱ्या, 9 खारीक, 9 बदाम, 9 हळकुंड, खोबऱ्याची वाटी 1, तांदूळ, गहू, गुलाल, आंबा आघाडा, रुई, खैर यांच्या वाळलेल्या काड्या, एक लाल पीस, एक पाव लाह्या, एक नारळ आणि 21 रुपयाची चिल्लर लागते. पंक्तीसाठी समई, वात, तेल, रांगोळी, अगरबत्ती, मेणबत्ती, साबण, नॅपकिन, गंगाळ आणि तांब्या हे सामान लागतं. बिदाईच्या वेळी एक नारळ, पानं, 5 सुपाऱ्या, कणकेचे 5 दिवे, तेल, वाती, कापूर, गूळ, गुलाल, तांब्यामध्ये पाणी, खोबऱ्याची वाटी, हळद, कुंकू, एक पाव गहू, एक पाव तांदूळ, खोबरं, पानं, गंगाळ आणि 2 तांबे असं सामान लागतं. या व्यतिरिक्त काही सामान राहिले असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. या सामानाची सर्व यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देत आहे, नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.